लोकसभा निवडणुकांच्या पाचव्या आणि महाराष्ट्रातल्या शेवटच्या टप्प्याचं मतदान 20 मेला पार पडलं. एकूण 13 जागांवर झालेल्या या सामन्यात अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा झाल्याचं पाहायला मिळालं. यापैकीच दोन मतदारसंघ म्हणजे palghar आणि भिवंडी. पालघरमध्ये संध्याकाळी उशिरापर्यंत मतदान सुरू होतं, तर भिवंडीत भाजपचे उमेदवार कपिल पाटील आणि शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केल्याचं पाहायला मिळालं. आता palghar आणि भिवंडी लोकसभेत ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागांचा समावेश होत असल्यामुळं इथल्या निवडणुकीत उमेदवारांना मतदारांची किती साथ मिळाली आहे, निवडणुकीच्या दिवशी palghar आणि भिवंडीत काय काय झालं, कोण मागे आणि कोण पुढे, हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. अर्थात हा कुठलाही पोल किंवा सर्वे नाही, लोकांच्या रिॲक्शन, स्थानिक पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांकडून घेतलेली माहिती, त्यांची मतं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता सुरुवात करूया ती palghar लोकसभा मतदारसंघापासून. पालघरमध्ये मिळालेल्या आकडेवारीनुसार एकूण 61.65% मतदान झालंय. इथल्या ग्रामीण भागातल्या विक्रमगड, डहाणू आणि palghar या विधानसभा मतदारसंघांमधून जोरदार मतदान झालं असून शहरी भागातल्या नालासोपारा, वसई आणि बोईसर या विधानसभांमध्ये तुलनेनं कमी मतदान झाल्याचं पाहायला मिळतं. आता पालघरमध्ये मतदानाच्या दिवशी काय झालं, तर नालासोपारा, बोईसर विधानसभा मतदारसंघांमध्ये अनेक मतदारांची नावं मतदार यादीतून गहाळ झाली होती. त्यामुळं अनेक ठिकाणी लोकांनी नाराजी व्यक्त केली. आता या निवडणुकीबद्दल लोक काय सांगतात ते बघूयात. पालघरमध्ये ठाकरे गटाच्या भारती कांबडी, भाजपचे हेमंत सावरा आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हा सामना अगदी घासून झाल्याचं सांगितलं जात आहे. नालासोपारा, वसई आणि बोईसर हे तिन्ही विधानसभा मतदारसंघ बहुजन विकास आघाडीचे गड मानले जातात. यामध्ये स्वतः राजेश पाटील आमदार असलेल्या बोईसरमधून 63.61% मतदान झालंय. इथे राजेश पाटील यांची असलेली लोकप्रियता, केलेली विकास कामं आणि हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचं असलेलं वर्चस्व यामुळं बोईसरमध्ये बहुजन विकास आघाडीच्या शिट्टीचा आवाज असल्याचं सांगितलं जातंय. पण नालासोपारा आणि वसईमध्ये ह्यावेळी मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं पाहायला मिळतं. नालासोपाऱ्यात 50.11% तर वसईत 58.17% इतकं मतदान झालंय. इथलं मतदान palghar लोकसभेचा खासदार ठरवण्यात निर्णायक ठरतं. पण नालासोपारा विधानसभेमध्ये हजारो मतदारांची नावं मतदार यादीतून गायब झाल्यामुळं इथल्या मतदानात घसरण झाल्याचं बोललं जातंय. तसंच सुट्ट्यांचे दिवस असल्यामुळं इथले उत्तर भारतीय, ख्रिश्चन आणि मराठी मतदार आपापल्या गावी गेल्याचं सांगितलं जातं. आता नालासोपारा आणि वसईत बहुजन विकास आघाडीची हक्काची व्होट बँक असली तरी इथे उत्तर भारतीय मतदारांची संख्याही जास्त आहे. भाजपनं प्रचाराच्या शेवटच्या दिवशी योगी आदित्यनाथ यांची सभा घेतल्यामुळं उत्तर भारतीय मतं वळवण्यासाठी त्याचा भाजपला फायदा होऊ शकतो असं सांगितलं जातं. 2018मध्ये palghar लोकसभेच्या पोटनिवडणुकीतही योगींच्या सभेचा फायदा भाजपला झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. इथे भाजपचा सायलेंट वोटर मोठ्या प्रमाणावर असल्याचंही बोललं जातं. शिवाय इथल्या लोकांचे स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी भारती कांबडी यांनी चांगला प्रचार केला होता.
त्यामुळं नालासोपारा आणि वसईत तिन्ही उमेदवारांमध्ये मतांचं विभाजन होऊ शकतं असं सांगितलं जात आहे. पण इथला जास्त कल हा बहुजन विकास आघाडीकडेच असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. आता पालघरच्या ग्रामीण भागातल्या विक्रमगड विधानसभेतून सर्वाधिक 71.20% मतदान झालंय. डहाणूतून 69.15% तर पालघरमधून 68.20% मतदान झालंय. आदिवासी बहुल असलेल्या या मतदारसंघांमध्ये तिन्ही पक्षांनी जोरदार ताकद लावली होती. palghar हा शिवसेनेचा पारंपरिक गड असून इथे ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आणि उद्धव ठाकरेंसाठी असलेली सहानुभूती या दोन्ही गोष्टींमुळे इथं मशालीनं कमाल केल्याचं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. तसंच डहाणूमध्ये माकपचं चांगलं वर्चस्व आहे. इथले माकपचे आमदार विनोद निकोले यांनी तर विक्रमगडचे शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी कांबडी यांच्या प्रचारात जोरदार ताकद लावल्यामुळं इथे कांबडींना चांगली साथ मिळाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. 2019च्या निवडणुकीची आकडेवारी बघितली तर विक्रमगड आणि डहाणूतून बवियानं आघाडी घेतली होती. तसंच काही आदिवासी संघटनांनी बवियाला पाठिंबा दिल्यामुळं ती राजेश पाटील यांच्या पथ्यावर पडणारी गोष्ट असू शकते असंही मत व्यक्त केलं जात आहे. पण काही इंटरनल सर्व्हेनुसार विक्रमगड आणि डहाणूमध्ये भाजप नंबर 1 ला असल्याचं सांगितलं जात होतं. विक्रमगडमध्ये श्रमजीवी संघटनेनं भाजपला पाठिंबा दिलाय. मुख्य म्हणजे या भागात संध्याकाळी 5 नंतर मोठ्या प्रमाणावर मतदान झालंय. हे मतदान भाजपचं असल्याचं सांगितलं जातंय. संध्याकाळी 5 पर्यंत पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीच्या बाजूनं पारडं झुकल्याचं सांगितलं जात होतं. पण शेवटच्या टप्प्यात इथे मतदान वाढल्यामुळं ते मतदान कोणाच्या बाजूनं झुकणार यावर सगळी समीकरणं अवलंबून असणार आहेत. त्यामुळं पालघरच्या तिरंगी लढतीचं चित्र सध्या तरी अस्पष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. आता बोलूयात भिवंडी लोकसभेबद्दल. भिवंडीत एकूण 56.41% मतदान झाल्याचं सांगितलं जात आहे. भिवंडीतही शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागात मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसतं. आता मतदानाच्या दिवशी भिवंडीमध्ये काय घडलं तर भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांनी भिवंडीत काही ठिकाणी महाविकास आघाडीकडून बोगस मतदान करण्यात येत असल्याचा आरोप केला. खंडूपाडावाला कंपाऊंड मिलतनगर इथल्या अल्पसंख्याक बहुल मतदान केंद्रांवर बोगस मतदान होत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर पाटील यांनी संध्याकाळी या केंद्रांवर जात निवडणूक अधिकारी आणि पोलिसांना धारेवर धरलं. यावेळी त्यांनी काही अधिकाऱ्यांना शिवीगाळ केल्याचंही पाहायला मिळालं. यावरून शरद पवार गटाचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी पाटील यांना प्रत्युत्तर दिलं. सकाळपासून मतदारांनी दाखवलेल्या उत्साहामुळे कपिल पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली असल्याचा टोला बाळ्यामामांनी लगावला. कपिल पाटील यांनी आपला पराभव मान्य केला असून ते जाणून बुजून मतदान प्रक्रिया थांबवण्याचा प्रयत्न करत असल्याचं बाळ्यामामांनी म्हटलं. त्यामुळं भिवंडीत सकाळपासून शांततेत सुरू असलेल्या मतदानात संध्याकाळी तणाव पाहायला मिळाला. आता इथल्या निवडणुकीबद्दल लोक काय सांगतात तर भिवंडीत भाजपचे कपिल पाटील, शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे आणि जिजाऊ संघटनेचे nilesh sambre अशी तिरंगी लढत चुरशीची झाल्याचं सांगितलं जातं. ग्रामीण भागातल्या कुणबी समाजानं सांबरे यांना चांगली साथ दिल्याचं बोललं जातंय. मुरबाड, शहापूरचा ग्रामीण भाग आणि भिवंडी ग्रामीणमध्ये सांबरे यांची शिलाई मशीन जोरात चालल्याचं सांगितलं जातंय. पण शहरी भागात सांबरे यांना मोठा प्रतिसाद नसल्याचं सांगितलं जातंय. तर कल्याण पश्चिम, मुरबाड आणि भिवंडी पश्चिमच्या शहरी भागात कमळ फुलल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. तसंच ग्रामीण भागातल्या मतदारांवर मोदींच्या काळात झालेल्या विकास कामांचा चांगला प्रभाव असल्याचं बोललं जातं. पण इथं बाळ्यामामा आणि कपिल पाटील हे दोघंही उमेदवार आगरी समाजाचे असल्यामुळं इथे आगरी मतांचं मोठ्या प्रमाणावर विभाजन झाल्याचं बोललं जातं. त्यामुळं कुणबी मतदार जर एकगठ्ठा सांबरे यांच्या बाजूने झुकला तर ग्रामीण भागात कपिल पाटील यांनाच मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. आता भिवंडीत मुस्लिम मतदार मोठ्या संख्येनं असल्यानं ही बाळ्यामामांसाठी जमेची बाजू असल्याचं बोललं जातं. भिवंडी पूर्वमध्ये सपाचे आमदार रईस शेख यांनी बाळ्यामामांसाठी चांगला जोर लावल्यामुळं इथली एकगठ्ठा मुस्लिम मतं बाळ्यामामांकडे झुकू शकतात असं स्थानिकांचं मत आहे. तसंच भिवंडी ग्रामीणचे शिंदे गटाचे आमदार शांताराम मोरे आणि शहापूरचे अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा हे महायुतीसोबत असले तरी इथली कार्यकर्त्यांची फळी आजही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसोबत असल्याचं सांगितलं जातंय. या दोन्ही मतदारसंघातून 60% वर मतदान झाल्यामुळं इथे सुद्धा तुतारीचा आवाज वाढल्याची चर्चा आहे. कल्याण पश्चिम, मुरबाड आणि भिवंडी पश्चिम इथे महायुतीनं जोर लावल्यामुळं इथे कपिल पाटील यांना साथ मिळाली तरी ती त्यांना लीड किती मिळवून देऊ शकेल याबद्दल स्थानिकांकडून शंका व्यक्त करण्यात येते. त्यामुळे सध्या तरी भिवंडीतली तिरंगी लढाई टफ असली तरी बाळ्यामामांचं पारडं जड असल्याचं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. तर palghar आणि भिवंडी लोकसभेत मतदानाच्या दिवशी लोकांचा कल काय होता हे आपण बघितलं. अर्थात हे काही एक्झिट पोल नाही, लोक काय म्हणतात त्या चर्चांवरून कुठं काय चाललं हे आम्ही तुम्हाला सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, इथे नक्की काय होणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.